हप्त्याचे पैसे तुमच्या खात्यात जमा झाले का? मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत महिलांच्या खात्यात तिसरा हप्ता जमा व्हायला सुरुवात झाली आहे. 17 ते 19 सप्टेंबर दरम्यान हे पैसे खात्यात जमा होणार असल्याची माहिती मिळाली होती. त्यानुसार हे पैसे तुमच्या खात्यात जमा झाल्याची माहिती आहे. त्यामुळे महिलांनी आजच आपले बँक खाते आणि मोबाईलवरून मेसेज तपासून घ्यावा, जेणेकरून त्यांना त्यांच्या बँक खात्यात पैसे जमा झाल्याची खात्री पटेल. लाडक्या बहिणीच्या खात्यात येत्या 17 ते 19 सप्टेंबर दरम्यान तिसरा हप्ता जमा होणार असल्याची माहिती मिळाली होती. त्यानुसार महिलांच्या खात्यात पैसे जमा व्हायला सुरुवात झाली आहे. त्यामुळे ज्या ज्या महिलांचे अर्ज मंजूर झाले आहेत, त्या त्या महिलांच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे या महिलांनी आपले खाते तपासायला सुरुवात करावी. दरम्यान अनेक लाडक्या बहिणीमध्ये संभ्रम आहे की नेमके किती पैसे येणार त्यांच्या खात्यात येणार आहेत. काहींना वाटते फक्त 1500, तर काहींना वाटते 4500 जमा होतील. त्यामुळे नेमका कोणत्या महिलांच्या खात्यात किती पैसे जमा होणार आहेत हे आपण पाहूया. आता ज्या महिलांनी 31 जुलै आधी अर्ज भरले होते, त्यांचे अर्ज देखील मंजूर झाले होते. त्या महिलांच्या खात्यात ऑगस्ट महिन्यात रक्षाबंधनाच्या दिवशी ओवाळणी म्हणून 3000 रुपये जमा झाले होते. या योजनेत दर महिन्याला 1500 रुपये दिले जातात, पण या महिलांना जुलै आणि ऑगस्ट अशा 2 महिन्याचे एकत्रित 3000 रुपये देण्यात आले होते. आता ऑगस्टपर्यंतचा निधी या महिलांना मिळाला होता. आता उरला फक्त चालू असलेला सप्टेंबर महिना आहे. त्यामुळे या महिलांच्या खात्यात फक्त सप्टेंबर महिन्याचे 1500 रुपये जमा होणार आहेत. ज्या महिलांना 31 जुलै आधी अर्ज भरला आले नव्हते, तसेच अर्ज मंजूर देखील झाले झाले नव्हते, अशा महिलांच्या खात्यात हे 4500 रुपये जमा होणार आहेत. जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर अशा 3 महिन्यांचे पैसे या जमा होणार आहेत. त्यामुळे त्या महिलांना अर्ज होऊन खात्यात एकही रुपये आला नाही, अशा महिलांच्या खात्यात आता 4500 रुपये जमा होणार आहेत.